तर मंडळी सकाळचे अकरा वाजलेली आहेत आणि आता देवळेकरवाडीमध्ये चालला, कारण आपलो गणपती सांगलाव नव्हता, मध्येच टाईमच नाही होतो जांगू जाऊ तिकडे देवळेकरवाडीमध्ये. त्यामुळे आता देवळेकरवाडीत चालला आपलो गणपती सांगूसाठी. म्हणजे गणपती असता कायमचोच, पण आपलो एक फिक्स करून येणार आहो. आपला गण शेवट का गणपती राहत नाही तेवढे संपतात लवकर लवकर, मग नंतर मग शेवट का आपला लहान मोठे राहतात, मग आपल्या हवे तसे चॉईस करता येत नाही गणपती. त्यामुळे आता देवगड चालला, कारण गणपती जवळ येत इली आहेत, फक्त आठवडो राहिलो आपल्या गणपतीचं येऊ. त्यामुळे लगेच आता माझ्यासोबत पनू हा, दोघं जण चालला आम्ही. हा येताना गणू एक आपलो असता, तो गेलो पडेल. आता पाठी आपल्या दिसता तुमका असात. खयचो प्रकल्प आपण यो चिंगळांचो, नंतर जाऊया येताना. म्हणजे पाठी चिंगूळ प्रकल्प आहे एक, आपल्या इकडचेच मुसलमान म्हणू आपल्या ठाकूर म्हणू होत, तर तिने केला नाही. तर जाताना तुमका नक्की दाखवीन, तर त्यासाठी व्हिडिओ नक्की बनून राहा. येताना बघूयात आपण तिकडे काय केलेला नक्की. आता मंडळी आपल्या गिरे पुजारवाडीतनं निघाला, गाडी पाठी ठेवला आणि ना चलत चालला. हे आता सगळे मळे आहेत इकडे देवळेकरवाडीतले, इकडे मळे आहेत बहुतेक. आता हे करत नाही, पण सगळं आता रान बी नेलेला पाठच्या साईड का तिकडे केला नाही होते, पण आता सगळे बहुतेक कोणी सोडला नाही मळे, आता तेव्हा हे करत होते. तर पुढे त्या साईड का आपली मुसलमान वाडी आहे आणि इकडे आपल्या डाव्या साईड का आपल्या लेफ्ट साईड का देवळेकरवाडी आहे. म्हणजे देवळेकरवाडीत इल्लोय आत्ताच आहे नुकतंच. पुढे वाडीची घरात सगळी जमलेली आणि पुढे आपली शाळा, दुकानं बिकानं होत. एकटोच बसलो संकेत नाही खया
हा होतो घरी खरी
घरीच असते. इकडे देवळेकरवाडीतली पाऊस पडता त्यामुळे सगळं पॅक करून घेतला नाही. म्हणजे जाऊन बघूया कोण हत काय. म्हणजे गणपती बहुतेक रंगूचं काम चालू आहे आता, पॅक करून ठेवलं नाही पिशवी, पावसाची झड मारत असत ना, कोण नाही दिसत. हा बहुतेक रंगूचेच अजून हे पण असतील. लाईट हा पिशवीत म्हणजे पॅक करून ठेवल्या नाही. हो
देवकवाडी.
कधी कोण
नाही नाही.
खंय गेलो राजेश तुम्ही?
वरती गेले.
खंय वर राजेश दादा नाही हा, कोणच नाहीत मग?
वरती. नाही.
मग आता येतात कधी संध्याकाळी?
संध्याकाळी आठ वाजता येतो.
हा हा.
रंगवतात कधी? संध्याकाळी रात्री रंगवतात.
रात्री.
तुम्ही येतास?
नाही, माका लक्षातच नाही का.
बहुतेक राजेश दादाने वरती गेलेत, आपल्या कॅन्टीनवरनी असतील काहीतरी गेलेत. रात्री बहुतेक रंगवतात सगळे.
सांगू चाललं.
रंगवचे अजून.
अर्ध.
तू कधी बघला?
मग मुंबई का बघतो?
मुंबई का? तू मुंबई असतं मग?
हा.
हय कोणाकडे बघते व्हिडिओ?
हा, माझ्याच फोनवर.
ह्याचा दाखव मला काढून बघूया. येतात तुका?
नाही.
मग तू कोण दाखवता काढून व्हिडिओ?
का? ह्याच्यात विचार नाही.
हां
इधर जहर खाने का पैसा नहीं है, तू जा रे जा.
हां हां मग बघता खायच्या मोबाईलमध्ये?
मम्मीच्या.
मम्मीच्या बघता. हां, आता उद्या पण दिसशी वाटता. <laughs> तर मंडळी हे इकडे खाली गणपती थोडेच होत अजून अजून ह्याच्या अजून वरती आहेत आपल्या कुंभारवाडीत. आर्यन पवार आपलो इकडचो, म्हणजे आपल्याच बाजूकच असता. तर ते तिकडे अर्धे प्ला हे सगळे बहुतेक सगळे मातीचे आहेत आणि इकडे आपल्या आर्यन पवारांच्या इकडे कुंभारवाडीत असतात गणपती, ते प्लास्टरचे असतात. तर बघूया इकडनं आपण तिकडे जाऊया. त्यांचा पण तिकडे रंगकाम चालू असतात. त्या दिवशी बोलले होते अशोक पवार आपले आहेत, आपल्या घराचं रंगकाम केला आणि कलर काम केला आणि तर ते आपले गणपतीचं कलर काम करतात वरती नेलेला. तर त्या दिवशी पण बोलले होते येऊ आपला येऊन जा म्हटलं आणि कलर काढताना. तर आता इकडनंच जातंय आणि तुमका दाखवते इकडचे वरचे पण गणपती आपले. घराचा काम झाडूचा काम चालू आहे बहुतेक.
चाललं रे.
होय जाता हो, गेले खय कुंभारवाडीत गेले. हां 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 तिकडे गेले होत. बाकीचे नाही. काय गे घर झाडतं गेलो होय. सचिनदा खय गेलो?
ते काय
इकडे या.
ते का आतमध्ये?
काय करते काय? काम चालू आहे का?
काय करू गेलो
अरे तू म्हणे आज
लहान
काय लावता
लहान तल पुरो करून.
करा शॉर्टकट मध्ये कमी जागा.
हम्म.
हा
त्याच्यावरच पालथी भरला. काय सांगणार तुका, तीन काय म्हणता तो बघ.
शॉर्टकट मध्ये बेस्ट. पळता किती होय हायता सर चालला होता वरती जाऊन येतो कुंभारवाडीत जर. म्हणजे झाडूचा काम चालू आहे इकडे. गणपती जवळ येईल आहेत आता. <laughs> काय गे होय चालला.
काय बरंच ना. किती सांगितलं तुमचे? काय?
कोण
एवढे नाही.
चल जाऊया. काय होतं सांगू तरी मी जाणार होतोय. <laughs> अरे ना आहे ना चलत इला ना तुमच्या वाळीन मधल्या, हा घाटेन चलत इला. हो थंय ना जरा चलत जाऊया मधला, कोण नाही येत वरती येत. आता थंयच जातो कुंभारवाडी, घरीच जाणार आहे ना, मग आता वरतीच जाऊन येतोय बघून. थंय कोण इला म्हणा, चल वरती जाऊन येतो कुंभारवाडीत.
A few moments later.
तर म्हणजे आपल्या देवळेकरवाडीत इला आता इकडे चिंगूळ प्रकल्प हा, तर चिंगूळ प्रकल्प तुमका दाखवतोय बाबा. ते आपलं इकडचं झाले वर्ष दोन हलीच केलेला, वर्ष झाला असेल, वर्ष वर्षच झाला असेल बहुतेक, वर्ष दीड वर्ष झाला असेल, वर्ष दीड दोन वर्ष आपले, म्हणजे ताजाच असा काय नवीन नाही लाईफ. तर ह्यो चिंगूळ प्रकल्प केलेलो आपलो ठाकूर तिकडे मास ठाकूर म्हणून त्यांनी केलेलो आहे चिंगूळ प्रकल्प. तर या रात्रभर वाटतं चालूच असता, रात्रीचा पण आवाज येत असता इकडे. तर पूर्ण कागद टाकलेलो प्लास्टिकचो आहे ह्यो, जाड हा कागद, त्याच्यावर पाणी या ठेवलेला पूर्ण लास्ट पर्यंत तिकडे काल माड दिसतात त्या साईड पर्यंत. पूर्ण पाण्याच्या चक्करा पाणी हलत राहूसाठी आता. चल मंडळी निघाला देवळेकरवाडीत ना, आता कुंभारवाडीत जाता वरती आर्यन पवारांच्या इकडे. तिकडे आपले प्लास्टरचे गणपती असतात आणि आत्ताच आपलं प्रतीक भेटलो होतो देवळेकर, तर तो पण बोललो सगळे वरतीच पोरत रंगू गेलेले कलर कलर घालू आपल्या म्हणजे रंगकाम करू आपल्या गणपती का वरती गेलेले आहेत अशोक पवार यांच्या इकडे कुंभारवाडी. आता तिकडे जाऊया आणि बघूया तिकडचे गणपती पण कसा काय हा. आर्यन मी शोधूक गेलो देवळेकरवाडी, मग आताच म्हणतोय खाली गेल्यावर मला समजला खालसून सगळे वर इले, म्हणजे ही गँग सगळे वर इले हा.
काय खालचे वर इले सर्व.
<laughs> जावला तुमका मेला मी खाली शोधतोय, तुमच्या खाली देवळेकरवाडी जाऊन इलं. हा जावला खाली जाऊन गेले होते.
कॉल केला येते येते म्हणून सांगता पण येते बघत नाही.
ह्यो पण हा आमचा कलर काम म्हणून तो इलो कधी.
व्हिडिओ मारे गेला ना पाचशे टाकले.
म्हणजे कुंभारवाडीत इले आत्ताच आपल्या आर्यन पवारांचे आहे आणि हे सगळे मेंबर मेले तुमका खाली जाऊन इलोय मी. राजू आधीच नाही इलो. अरे तिकडे हो.
खाली येतो होता.
अरे ना खाल ना इलय मी जाऊन, कोण नाही होतास.
हो ना.
हा तुम्ही म्हणतास वर गेलास.
इथे इथे नको.
हा
मी म्हणणार होतो का तो आता बाबांना सांगितलं म्हणून मी काय बोललोय नाही.
काय ता
एक गणपती म्हटलं पूर्ण करताना काढ असं सांगणार होतं, पण प्रोसिजर दाखवतास ना स्टार्टिंग पासून सफेद बॉडी कलर, हां, त्याच्यानंतर ते हे असे कलर भरतात ते, त्याच्यानंतर परत हे काय ते आपला
हा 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 समजलं. मग अगोदर तरी साधारण पहिल्यापासून ना. हां वरती चढत जाऊचं बरोबर.
शेडिंग.
शेडिंग, सोना, परत लेखणी, असं करूक सांगणार होते तुका.
होय होय एक नाही नाही तर ते का होय ता एका ह्याच्यात होणार नाही ना.
पण एका दिवसात होणार नाही. कोणतरी तुका भेटलो ना तर करून मी करून घेते, घेणारच आहे
नाही व्हिडिओ दिला ना तरी चालात, मी टाकीन मग.
बघीन मी.
<laughs> कसली? हा हा
लावून अरे एक्सेल घेऊन ये. कोणी बघलान बी तर त्याका आता. एक्सेल.
बहुतेक म्हणजे झालेली तिकडे आता रंगून गणपती पिशवीत पॅक केलेले आहेत आता.
हा हा
तू खालना वर का दिले लगेच दिला.
काय म्हणतो? हा पेढीला तो ग्रे हवा म्हणतात ते.
हा ग्रे म्हणजे एकच येणार नाही तर मग
म्हणजे बहुतेक
हा
पिवळं येत नाही.
सगळे झालेले आहेत आता, फक्त आठवडो राहिलो. आठवडाभरात जरा गुण होतील बहुतेक.
ते काळपट दिसणार नाही, मी कसं जाता
खाली रात्रीचे रंगवतास काय?
काय यांका सांगणार.
जरा कसं माहित आहे, तो उठून तरी गणपती दिसतात मग.
आणि ह्यो ह्यो हय डोळ्यावर तो ब्लू मारला ना ना हो शेडिंग खाती.
हा मग.
गणपतीच्या पुढ्यात मोबाईल ठेवला आणि गाणी कसली लावला नाही बघ.
इसकी गारंटी मैं नहीं दे सकता.
हा नमस्कार.
हा माका वाटलं अशी काय लाईट पडली.
A few moments later.
तर म्हणजे सकाळी गडबड व्हिडिओ करता येईल नाही नंतर, तर कुंभारवाडीतनं गणपती शाळेतनं जाऊन येईल आपली देवळेकरवाडीतनं आणि कुंभारवाडीतनं नंतर. त्यामुळे बघूया देवळेकरवाडीतलो गण गणपती आपलो खाली असता तो वरती आणू पण सांगितलेला, तर तो वरतीच आणू. त्यामुळे गणपतीच्या दिवशी आम्ही जाऊ तो डायरेक्ट कुंभारवाडीतच जाऊ जमल्यास. बघूया जवळच्या जवळच होईल आणू. आणि तुम्ही बघितलं असला आपल्या देवळेकरवाडीतली शाळा गणपतीची, वसंत देवळेकर आपले, त्याचा हातात निधन झाला, झाले असते पंधरा दिवस नुकताच. त्यांनी शाळा सुरू केलेली होती आणि अजूनपर्यंत त्यांच्या पाठी आता जी ते चालवतात शाळा, म्हणजे अजूनपर्यंत परंपरा ती चालवतील. कारण मुंबईवाले राजधानी येतात गावी, सीझन येलो गणपतीचो की आपलं मुंबईवरनं ते गावी येतात आणि गणपती बनवतात, तिकडे कलर कामणी सर्व करतातच. आणि बाकीचे इतर पोर मध्ये असतातच. तर तुम्ही बघितलाच तिकडे वरती. तर आता मंडळी व्हिडिओ इकडेच थांबवतोय मी आता. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.